आणि आज बराचसा उशीर झालाय आपल्याला, कृती कार्यक्रमातून काही गोष्टी करायच्या. तत्पूर्वी या परिसरातील नव्हे तर मराठवाड्यात ज्यांचा एक दबदबा आणि आपलं आयुष्याची तारुण्य अर्पण केले असा एक आमचा बंधू रामदादा किरवले, आज त्यांचा जन्मदिवस. योगायोगानं आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम पोस्टपोन होत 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 आज आला आणि योग असा आला की आज रामदादाचा पण वाढदिवस होता. अशा रामदादांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देताना मी तथागताच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. कुठल्याही गोष्टीचं एक बीज असतं. जगामध्ये खूप खूप श्रीमंत माणसं आहेत, आहेत ना, पण जगामध्ये इतकी गरीब माणसं आहेत, इतकी गरीब माणसं आहेत, त्यांच्याकडे धनदौलत आणि पैशाच्या दुसरं काहीच नाही. जगामध्ये एवढी श्रीमंत माणसं आहेत, परंतु जगामध्ये इतकी गरीब माणसं आहेत, इतकी गरीब माणसं आहेत, त्यांच्याकडे धन दौलत प्रॉपर्टी याच्या व्यतिरिक्त काहीच नाही, एवढे गरीब आहेत. श्रीमंत कोण आहे? डॉक्टर बाबासाहेबांच्या कुळात जन्मलेली हे वंचित घटकातील, म्हणजे तुम्ही आम्ही आपलं बीज आज जे रोपण करत आहेत ना, त्याच्या संदर्भात प्रकाश मगाशी आला आणि प्रकाशनं उशीर केला, मला पेरणीला होता. मी येत असताना आईला म्हणलं की माझी आई इंदुबाई नामदेव रोडे, माझ्या वडिलांचा तीन वर्षापूर्वी म्हणजे निरोप घेतला वडिलांना. माझ्या वडिलांचं एक खास वाक्य होतं, आपण इतरांना काय देतो आणि आपण इतरांकडून काय घेतो यावरच दुःख अवलंबून असतं, असं माझे वडील म्हणाले. आणि वडिलांची एक आमच्या म्हणजे माझे वडील म्हणजे बापू, त्यांच्या नावाने बापू फाउंडेशन. त्यांनी मला बोलवलं, जयंतीला आम्ही आलो, तुम्हाला एक शब्द दिला होता, तो शब्द मी आज पूर्ण करतो. आज मी एक मनोमनी शब्द दादांना सांगितलेला आहे, आम्ही दोघं नांदेडला जाणार आहे, तुम्ही बोलून दाखवत नाही, ते पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला जाणार नाही. ते तुमच्यासाठी सहकार्य ते दादालाच माहिती. तर आमच्या बापूच्या या फाउंडेशनच्या वतीने मी माझ्या आईच्या हस्ते या ठिकाणी तुम्हाला चाळीस वृक्ष, त्या दिवशी सांगितलं होतं मी तुम्हाला आम्रपाली, वैशाली, नेपाळच्या परिसरातील जी काही वनस्पती, तर अशी पंधरा प्रकारची वेगळी आंब्याची रोपटे ते जवळपास सहा सहा सात सात हजाराची आहेत. फणसाची दोन आहेत, आवळ्याची आहेत, त्याच्यानंतर पेरूची आहे. आणि मी हिंदू सरांसोबत चर्चा केल्यानंतर फुलांच्या संदर्भामध्ये म्हणून चार चाफ्याचे चार कलरची रोपटे आहेत. मी हे का देत आहे किंवा का करत आहे?
आता माझ्या आयुष्यामध्ये की बाबा किंवा बाबा म्हणतात आपण आपल्याला ते द्यायला लागलो, पण ह्याचं सातत्य नाही का निर्माण झालं. हजारो वर्षाचा संघर्षाचा हे लढा, संघर्षाची धूमधाम करून आपला समाज आजपर्यंत या देशामध्ये किंवा या विश्वामध्ये तुम्ही पाहता जे बीज पडलं ते उगवतं. तुमचं आमचं बीज कशाचं असेल? कशाचं असेल? संघर्षाचं. म्हणून तुमचं माझं बीज हे वटवृक्षाचं आहे, तुमचं माझं बीज हे पिंपळाच्या ह्याचं आहे. त्याचा आकार किती आहे? करबुराची बी बघितली, आंब्याची बी बघितली, तुम्ही आवळ्याची बघितली असेल तुम्ही, परंतु ते त्याचं कंपेअर करा, तर सगळ्यात बीज नगण्य आकाराचं बीज कोणतं असतं? पिंपळाचं. तर तुमचं माझं अस्तित्व नगण्य होतं. हजारो वर्ष आपण कुठं पडलं पिंपळ उगवतो. म्हणून या भूतलावर आपली माणसं संघर्षातून नेहमी उभा करतात. म्हणून तथागत ज्ञानप्राप्ती झाली पिंपळाच्या वृक्षात. वटवृक्ष खूप जवळचं नातं आहे आपल्या पिढीत. माणसं जोडणार आहे वटवृक्ष म्हणजे पहा, त्याच्या पारंब्या आल्या की दुसरं, त्याला मरण नाही. तसं आपल्या संघर्षाला आणि लढण्याला, त्याच्यातून संघर्षातून निर्मिती करण्याला आपल्याला सुद्धा मरण नाही. हे आपण त्या रक्तात नाही. म्हणून म्हणून आपल्या समाजाचा भीमा कोरेगावचा लढा असेल, आज आपलं भविष्य काय? तर आज आपण जे करू ते उद्याचं भविष्य. येताना आता रामदादाचे वडील असतील, माझे वडील असतील, ते काका आहेत. असा जर विचार केला रामदादा किरवले सर की बीज तुम्ही पेरत असताना, पेरण्या करत असताना प्रकाश रडला का तुम्ही? पाऊस पडणार आहे, काय करणार, कणत रडत कुतत, बियाला पैसे नाहीत म्हणून रडला रडलात ना. परंतु ज्यावेळेस बीज अंकुरतंय, त्याचं रोपटं होतंय, त्याला दाणे येतात, त्याला फळं येतात, त्याची सावलीत बसतो तुम्ही, त्यावेळेस तुमच्या रडण्याचा परिणाम झालेला असतो का? कन्याचा झालेला असतो का? नाही. ती बीजाची क्वालिटी म्हणजे तुमच्या माझ्या रक्तात तथागताच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारातून संघर्षाचं बीज पेरलेलं आहे. आपल्या वाट्याला, आपल्या पूर्वजांच्या वाट्याला जो संघर्ष आला त्याचा लवलेश दिसतो का त्यांच्या चेहऱ्यावर? तो टवटवी दिसतो. तसंच कुठलीही कृती करत असताना रडत रडत दुःखातून जरी केली तर त्या कृतीचं फलित मात्र सुखद असतं. यामुळं आजचा जो कार्यक्रम आहे वृक्षारोपणाचा, तो कार्यक्रम असा सुखद असतो. आता मला बऱ्याच जणांना आमच्या कॉलेजच्या प्रोफेसरांनी विचारलं की सर म्हणे तुम्ही हे एवढे झाडं देता, तुमची लोक सांभाळत नाही, तुम्ही हे करता. हो म्हणलं, मी दोन गोष्टी सांगतो. सिरसाळाचा माझा नंबर एक असेल, तिथं आयडियल करायचं, ते माझं घर असेल विहार. म्हणजे तिचा हक्क असेल त्याच्यामुळे मी देणार. म्हणजे मग तिथं फळं आल्यानंतर मुलं मोठे फळं आल्यानंतर तोडतील, हे करतील, तू ते कसं करशील? मी म्हणलं ते धम्माचं विहार आहे. धम्माच्या विहारात फळांची झाडं माझी बांधव जोपासतील, आम्ही लावू त्या ठिकाणी फळं. आमची मुलं जर दगड मारून भांडण करून तोडून फळं खात असतील तर धम्माचे संस्कार कमी पडले म्हणून मी आत्मचिंतन करेन आणि ती फळं न भांडता तोडतील आणि घास म्हणून एकमेकाला वाटतील आणि अज्ञातवांगाने राहून हसत खेळत त्या सावलीखाली बसतील. ते माझ्या धम्माचं आचरण असेल. आणि आपला सिरसाळा असाच आहे म्हणून माझी सिरसाळ्यावर निष्ठा आहे. या ठिकाणी मला तुम्ही बोलवलं, माझा मान सन्मान केला, माझ्या आईचा मान सन्मान केला. आमची कल्याणी पुतणी आणि माझा पुतणी आल्या, ती कशी कन्या आहे, बरेचसे वृक्ष तिनं निवडले कल्याणी बरेचसे, आणि फ्लावर गार्डन तीच करून देणार आहे, ते आपण दिवाळीच्या नंतर करू. पैसा हा आपला कामाचा असेल आणि निष्ठा ही तथागताच्या पंचशील तत्वाची असेल, हे आपल्या त्या तत्वाचं खासियत असेल असं सांगायचं. आता आपण आजपासून एक ठरवूया, आज आपण अशा गोष्टी करूया आपल्या आयुष्यात की भविष्यामध्ये आपले दुःख हरण करतील आणि सुखाचा बहर येईल. आता आपण वृक्षारोपण करायचं जर निघालो किंवा चाललो तरी काय हरकत नाही. तुमचा इथला पुढचा काय कसा कार्यक्रम सूचना करा. आमच्या परिवारातर्फे विहाराला या परिसरातील प्रत्येकात दडलेल्या तथागताला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या बीजाला मी त्रिवार वंदन करतो आणि मी माझ्या.